आपण पाहू शकतोय की आता सेना सेने सेनेच्या काही मंत्र्यांनी नाराजी आहे, त्याच्यामुळे ते फडणवीसांच्या भेटीला गेलेले आहेत आणि ते आजच्या कॅबिनेटला अनुपस्थित होते. भाजपकडनं फोडाफोडीचं राजकारण होत आहे आणि मैत्रीपूर्ण लढत खेळू दिली जात नाही अशा प्रकारचे आरोप भाजपवर केले जात आहेत. त्याच्यामुळे आता शिंदे सुद्धा मंत्र्यांवर वैतागल्याचं पाहायला मिळत आहे. तेव्हा आता या बैठकीमध्ये नेमकं काय होत आहे हे काही वेळातच आपल्याला सविस्तर समजणार आहे. आपल्यासोबत पुन्हा सूरज जोडले गेले आहेत. सूरज, आपण पाहू शकतोय की आता ह्याच्यावर सुनीलजींनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आणखीन तुम्ही अपडेटेड माहिती काय देऊ शकतात? त्या बैठकीमधनं काय समोर आलेलं आहे का?
निश्चितच आता हे सर्व जे काही मुद्दे जे आहेत ते आपापल्या मंत्र्यांनी, शिवसेनेच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर मांडलेले आहेत. जे काही मुद्दे आपण सांगितले, Saam TV ने सांगितले की जे काही पक्षप्रवेश होत आहेत, नुकतंच आता भाजप भाजपमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे, डोंबिवलीमध्ये, इव्हन संभाजीनगरमध्ये देखील एक मोठा पक्षप्रवेश झालेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी हे सर्व शिवसेनेचे नेते मंत्री जे आहेत ते नाराज होते आणि हे सर्व मुद्दे जे आहेत आता नुकतेच मुख्यमंत्र्यांसमोर जे आहेत ते मांडलेले आहेत की जर का आपण महायुती म्हणून एकत्र लढतोय तर मग या महायुतीमध्ये अशा कुरघोड्या का, मित्रपक्ष जो आहे तो मित्रपक्ष दुसऱ्या पक्षाचे ताकद जी आहे ते कमी करण्याचा प्रयत्न का करत आहे, असे अनेक महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते आता नुकतेच सर्व शिवसेनेच्या मंत्र्यांनी जे आहेत ते आता मुख्यमंत्र्यांसमोर मांडलेले आहेत. तर आता नेमकं हे पाहणं महत्त्वाचं आहे की मुख्यमंत्री नेमकं त्यावरती काय म्हणतात, कारण अजून अजून तरी जी अधिकृत माहिती आहे की मुख्यमंत्री त्या मुख्यमंत्र्यांनी जे काही मुद्दे शिवसेनेच्या मंत्र्यांनी मांडले त्यावरती मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले ते अधिकृत अद्याप तरी समोर समोर आलेलं नाही आहे. मात्र आता थोड्याच वेळात ही जेव्हा बैठक संपेल तेव्हा निश्चितप्रमाणे मुख्यमंत्री देखील कदाचित बोलण्याची शक्यता आहे किंबहुना शिवसेनेचे मंत्री देखील बोलतील की नेमकं मुख्यमंत्री त्या त्यांच्या सगळ्या मुद्द्यांवरती, त्या सगळ्या मागण्यांवरती नेमकं काय बोलले, आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच सूरज, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय की खरं तर मुख्यमंत्र्यांची ही बैठक झाल्यानंतरच मुख्यमंत्री काय बोलतायत, त्यानंतर या घटनेचं आणि या एकंदर परिस्थितीचे चित्र स्पष्ट होणार आहे.